होय, बरोबर आहे तुमचं की बाबा ते काम जमत नाही ना, तर त्याला नको जायचं आता, जरासं दुसरं बघायला हवं. पण आता दोन तीन दिवस तरी का नाही मला काय ते कोणतं बघायची पण यामध्ये नाही सध्या परिस्थितीमध्ये मी. म्हणजे कसं झालंय माहिती आहे का, लय आजारी पडलोय मी. एक सुद्धा पार शाबूत राहिला नाही असं वाटतं. हा पूर्ण मासन मास दुखायला लागलाय. तुम्हाला वाटत असेल बाबा नशा फिशा केली काय, असा कसा दिसायला लागला आज. माझं मी बघायलोय ना तोंड वगैरे लय दुखायलंय हो, सहनच होईना मला. हाताचे पूर्ण आग नाग उठायले, पूर्ण शरीर दुखतोय. मोबाईल पकडायची देखील आज पकडायला देखील जमाना, म्हणून इथं असं थोडंसं कट आहे, त्या कटाला मोबाईल टेकून ठेवला आहे ना, असं बसलोय. मला सहनच होईना बिलकुल. असं दुखतोय ना, असं अंग दुखतोय ना. आता एका ताईची कमेंट होती, तू हसतोय दादा, छाया ताईंची कमेंट आहे बहुतेक, तू हसतोय दादा लोकांना वाटेल दुखत नाही. काय रडून तरी काय उपयोग आहे, आपलं दुखतंय म्हणून सांगून. हा माझं असंच आहे, मला त्रास झाला तरी मी असं हसत हसतच सहन करत असतोय. हा पूर्ण भाग भाग नुसता असा, हा पूर्ण भाग हे आपली च हे पूर्ण असं चालू आहे दुखायचं, म्हणजे सगळंच अंग दुखायलंय, भरपूर अंग दुखतोय. तर पाच सहा दिवस का नाही मला यातून कव्हर व्हायला चार पाच दिवस लागतील, मग त्याच्यानंतर बघू दुसरं काहीतरी. चटणी भाकर का खाऊन घरी बसायचं होय ना. आपल्या अरुणदादाची कमेंट होती की चटणी भाकर खा पण घरी बस बाबा. सेम तसंच आता काय चटणी भाकर खाता येईल पण नाही बाबा, असलं काम नको. असं पूर्ण पार्टन पार्ट नशा आल्यागत व्हायलंय मला, तेवढं तेवढं अंग दुखतोय. मोबाईल पकडा, मोबाईल पकडला नाही आज, त्यावरूनच ओळखायचं बाबा काय काय होत असं. असे बोटन फिटन दुखायला.
झोपलो तरी पण झोप लागना. रात्री पण तसंच आणि आता पण तसंच. झोपण्याचा प्रयत्न करतोय तरी झोप लागत नाही. लय त्रास व्हायलाय. पूर्ण अंगणा तुटून गेलं माझं. सर्वांनी चांगल्या कमेंट केल्या, पण सर्वच ताईंनी की दादा नको अशा कामाला जाऊ. कल्पना ताईनं केली, आपला बेबी फन ताईनं केली, निमू ताईनं केली, वैशाली ताईनं केली, सर्वच ताईंनी चांगल्याच कमेंट केल्या. आणि कालचा तो रस्त्यावरती खडी टाकतानाचा व्हिडिओ बघून खूप जणांना वाईट वाटलं बरं काही. त्यांनी खूप जणांनी कमेंट केल्या की दादा तुझं ते काम करताना बघून आम्हाला खूप वाईट वाटलं आणि तू का बरं एवढं शिकून वगैरे तिथं अडकलाय, सिटीमध्ये जा काम बघ, तिकडं आपली जागा असणं खूप महत्त्वाचं असते हो. ते भाडं सर्व काही विकत कसं परवडणार ना ते तिकडं. असं वाटतंय ह्या बोटांना कचमुनी तोडून टाकावं. अयो. तर दोन चार दिवस तरी काय मी दुसरी कोणती हालचाल करणार नाही. मला एवढा त्रास होतोय की दोन चार दिवस मला बरं व्हायलाच लागतं. काल काम केला आणि काय उपयोग नाही झाला, असं गत झालंय. काय सुद्धा उपयोग नाही. मरून फिरून तर जाणार नाही ना मी, नाहीतर काय तर होऊन फिरून तर जाणार नाही की बापरे.
वाचावं मी, काय होऊ नये मला. तुम्ही पण असं देवाला सांगा, बाबा बिचारायला वाचू द्या म्हणावं.